तर नमस्कार मित्रांनो, आज एकतीस जानेवारी सर्वांसाठी या आठ योजनेबद्दल मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे व सर्व बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर ते कोणती योजना आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये जे आहे कर्मचाऱ्याचे मूळ वेतन वाढणार आहे. तर अनेक दिवसापासून जे काही या कर्मचाऱ्याचे वेतनमध्ये वाढ होत नव्हती, तर आता यांचे जे काही वेतनमध्ये इथं वाढ होणार आहे. त्यानंतर दुसरा जे मुद्दा आहे, आठ वेतन आयोग लागू करण्याची शक्यता आहे, जे की आता आठवड्याभरापासून जे काही इथं घोषणा चालू होत्या, तर आता आठवा वेतन लागू करण्याची जे काही शक्यता इथं दोन नंबरच्या ऑप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. त्यानंतर अठरा महिन्याच्या महागाई भत्त्याची थकबाकी जे काही दरवर्षी जानेवारी आणि जुलै जे काही महिन्यामध्ये होत असते. त्याचप्रमाणे चौथा जे मुद्दा आहे ते शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी सन्मान निधी योजनेच्या रकमेत इथं वाढ होणार आहे, जे की आता शेतकऱ्यांना सहा हजार रुपये मिळते, त्याचप्रमाणे त्यांच्या हजारामध्ये नऊ हजार रुपये वाढण्याची जे काही अंदाजे शक्यता आहे. त्याचप्रमाणे महिला शेतकऱ्यांना हा सन्मान निधी बारा हजार रुपये करण्याची जे काही इथं घोषणा करण्यात आलेली आहे. व जे काही शेतकरी आहे, जर तुम्हाला पी एम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता मिळत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या संपूर्ण योजनेचा तुम्ही लाभ घरबसल्या घेऊ शकता. फॉर्म कशाप्रकारे घर भरायचा आहे संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर ज्या लाभाशय दुहेरी कारवाईतून दिलासा देण्यात आलेला आहे, तर इथं तुम्हाला त्यानंतर इथं सहावा जो ऑप्शन आहे अटल पेन्शन योजनेमध्ये वाढीची शक्यता आहे, जे काही इथं देण्यात आलेले आहे, जे काही अटल पेन्शन योजना आहे, तुम्हीसुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकता. जर अर्ज केलेला नसेल तर लवकरात लवकर अर्ज करून घ्या. त्यानंतर जे आहे ज्येष्ठ नागरिकांना दिलासा देण्यात आलेला आहे इथं, तर ज्येष्ठ नागरिकांसाठी जे काही आरोग्य उपचार औषधे आता फ्रीमध्ये त्यांना इथं मिळणार आहे. त्याचप्रमाणे आयुष्यमान कार्ड, आभा कार्ड जर काढलेलं नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या. आयुष्यमान कार्ड काढल्यानंतर तुम्हाला पाच लाख रुपयाचा विमा इथं मोफत इथं मिळणार आहे. त्यानंतर मित्र तूट चार पॉईंट पाच टक्केवारीने आणण्याचे जे काही लक्ष इथं देण्यात आलेले आहे, तर त्याचे जे काही काम आहे तिथं पाच पॉईंट नव्वद टक्के दोन हजार चोवीसच्या अखेर ही तूट आहे. त्यानंतर हे जे काही सहा आठ जे योजना आहेत यामध्ये जे काही वाढ करण्यात आलेली आहे त्याबद्दल सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या O M T information tech या यूट्यूब चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.